yawal येथील साने गुरूजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती एका छोटेखानी कार्यक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. yawal येथे नगरपालिका संचलित साने गुरूजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापक एम के पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात डी एस फेगडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात विद्यालयाचे उपप्राचार्य ए एस इंगळे, पर्यवेक्षक V A Katkar, V T Nannaware, ज्येष्ठ शिक्षक D S Phegde, P N Sonawane, S R Sonawane सह सर्व शिक्षक आणि शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
खरोखर हा महिना जर बघितला तुम्ही तर गेले तीन चार दिवस आपण बघितलं की महान अशा व्यक्तींची आपण जयंती साजरी करतो आहोत. गेल्या चार दिवसापासून चोवीस तारखेला साने गुरुजी जयंती साजरी केली, बरोबर. पंचवीस तारखेला अटल बिहारी वाजपेयी जयंती, सव्वीस तारीख बाल वीर दिवस आणि आज सत्तावीस december डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची आज पंजाबराव देशमुख जर पाहिले तर त्यांचा जन्म पापड या गावी झाला. त्यांच्या बघा आता तुम्हाला हसवाला गावाचं नाव ऐकताच तुम्ही मित्रांनो. यांचा जन्म एका छोट्याशा कुटुंबातच झालेला आहे. तसे पंजाबराव देशमुख आहे, यांचा एका शेतकरी कुटुंबात जन्म झाला. वडिलांचे नाव शामराव देशमुख, आईचे नाव राधाबाई.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.